हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की 17 जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांना आपल्या इच्छेसाठी, इच्छा कोणतीही असू द्या, अगदी कठीणातील कठीण इच्छेसाठी तुम्हाला एक नारळ अर्पण करायचा आहे. त्याविषयीची माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर बघा, 17 जुलै वार बुधवारला आलेली आहे आषाढी एकादशी. तर याच एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. तर महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीला विशेष खास महत्त्व आहे. तर याच दिवशी पांडुरंगांची ओढ लागलेले भाविक भक्त तसेच वारकरी पंढरपुरामध्ये पांडुरंगांचे दर्शन घेण्यासाठी जातात. तर महाराष्ट्रातून अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक वारकरी तसेच पांडुरंगांचे भक्त पायी पंढरपूरला जात असतात आणि काही संतांच्या पालखी देखील ठिकठिकाणाहून पंढरपुरामध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी मार्गस्थ होतात. त्याचबरोबर विठू नामांचा गजर टाळ मृदुंग वाजवत पांडुरंगांचे दर्शन घेत असतात आणि पंढरपूरमध्ये गेल्यावरती भाविक भक्त चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात. चंद्रभागा नदीमध्ये किंवा अशा पवित्र कोणत्याही नदीमध्ये स्नान करण्याला या एकादशीच्या दिवशी अतिशय महत्त्व दिलं जातं. तसंही एकादशीच्या दिवशी नदीमध्ये स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व असतं. त्याचबरोबर आपण जर या देवशयनी एकादशीच्या दिवशी काही उपाय केले किंवा सेवा केल्या तर त्याचा आपल्याला अवश्य लाभ प्राप्त होतोच होतो. तर असाच एक अतिशय प्रभावशाली उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. उपाय कसा करावा त्याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आपण या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू देवांना जर काही वस्तू आपण अर्पण केल्या तर भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या कृपेने आपल्यावरती आणि आपल्या घरावरती कृपा आशीर्वाद, त्याचबरोबर त्यांच्या कृपा आशीर्वादाचं कृपाछत्र आपल्यावरती कायम राहतं आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला कशाचीच उणीव भासत नाही. तर बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून आपल्याला सर्वात अगोदर देवांची नित्यपूजा करून घ्यायची आहे आणि भगवान श्री हरी विष्णू देवांच्या कपाळावरती एक टिळा लावून घ्यायचा आहे. तर आता तुमच्याकडे जर मूर्ती किंवा फोटो असेल तर तिची पूजा करायची आहे. तर पूजा करताना आपल्याला किंवा वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्या हळदीमध्ये थोडं गुलाबजल टाकायचं आहे आणि 2-3 केशराच्या काड्या तुम्हाला हळदीमध्ये मिक्स करायच्या आहे आणि याचा टीका तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू देवांच्या कपाळावरती पहिल्यांदा लावून घ्यायचा. त्यानंतर कपाळावरती टिळा लावून झाल्यावरती आपल्याला एक टिळा भगवान श्री हरी विष्णू देवांच्या पायाला लावायचा आहे आणि परत आपल्याला वाटीमध्ये हात बुडवायचा नाही. आपण जेव्हा पायाला टीका लावू तसंच बोट आपल्या हाताला जेवढी राहिलेली असेल तेच बोट आपल्याला आपल्या कपाळावरती बरोबर मध्यभागी लावून घ्यायचं आहे. हा उपाय प्रत्येक एकादशीला तसेच प्रत्येक गुरुवारी आवर्जून करून बघा. अगदी काहीच दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या प्रगतीमध्ये बदल झालेला दिसून येईल. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णुदेवांना तुळशीचं पान किंवा मंजिरी अर्पण करायची आहे. नंतर पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करून घ्यावीत. तसेच पिवळ्या मिठाईचा किंवा केळीचा नैवेद्य अर्पण करावा, कारण पिवळ्या रंगाच्या वस्तू तसेच पिवळा रंग हा विष्णू देवांच्या अतिशय आवडीचा आहे. त्याचबरोबर आपण स्वतः देखील या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र घालण्याचा प्रयत्न करावा. यानंतर आपली सर्व पूजा करून झाल्यावरती देवासमोर बसूनच हा नारळाचा उपाय करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हे पाण्याचंच आपल्याला घ्यायचं आहे, कारण की श्रीफळ हे अतिशय महत्त्वाचं आहे. या नारळामध्ये त्रिदेवांचा वास असतो, ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचा वास असतो. त्यामुळे या नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असंही म्हटलं जातं, कारण या श्रीफळाचा वापर आपण प्रत्येक शुभ कामामध्ये तसेच शुभ कार्यामध्ये करत असतो. खरं तर त्यामुळे हा उपाय आपण करून बघावा. तर हा एक पाण्याचा नारळ घेतल्यानंतर थोडासा हळदी कुंकू गुलाबजल टाकून तुम्हाला मिक्स करून ओलं करून घ्यायचं आहे आणि त्या नारळावरती एक स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकमध्ये आपल्याला स्वस्तिक रिकामं ठेवायचं नाही. स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे, साईडला 2-2 लाईन उभ्या लाईन ओढायच्या. तर उपाय करताना आपल्याला देवांचं नामस्मरण मनामध्ये करत राहायचं आहे, कारण नामस्मरणामध्ये अतिशय पावर असते. त्यामुळे आपला उपाय हा 100% आपल्याला फळ देतोच देतो. तर स्वस्तिक काढून झाल्यावरती चांगले आपल्याला स्वच्छ कुठेही किडलेले नसावे अगदी चांगले 5 बदाम घ्यायचे आहेत. तर एका ताम्हणामध्ये आता तुम्ही इथे ताम्हण घ्या किंवा दुसरी एखादी डिश घ्या. ती डिश घ्यायची, त्या डिशमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची, फूल अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर त्या ताटामध्ये नारळ 5 बदाम आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या, एखादं फूल ठेवायचं आणि हे ताम्हण आपल्या हातामध्ये घ्यायचं, ते ताट नारळाचं, आणि आपली इच्छा बोलायची. भगवान श्रीहरी विष्णू देवांना आपली इच्छा सांगायची आणि हे ताट विष्णू देवांसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जप करून झाल्यावरती एक वेळा विष्णू सहस्रनाम आपल्याला पठण करायचं आहे. तर हे विष्णू सहस्रनाम थोडं कठीण आहे कारण त्यामध्ये संस्कृत शब्द आहेत. तर ज्यांना वाचता येतं किंवा वाचता येत नाही त्यांनी मोबाईलवरतीही लावून हात जोडून बसावं. यामुळे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णुदेव नक्कीच आशीर्वाद देऊन आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात. आता ही सर्व सेवा करून झाल्यावरती आपल्या मनातील इच्छा कोणतीही असो ती इच्छा बोलायची आहे की मी या या अडचणीत आहे तर मला यातून बाहेर काढा, किंवा जी काही तुमची कोणती इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सर्व झाल्यावरती रात्रभर नारळ आणि बदाम रात्रभर आपल्याला तिथेच राहू द्यायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला परत लवकर उठून आपली नित्य देवपूजा झाल्यावरती पूजा करून घ्यायची आणि देवपूजा झाल्यावरती आपण जे नारळ, श्रीफळ आणि बदाम श्रीहरींच्या समोर ठेवला होता तो नारळ नमस्कार करून आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि हा नारळ फोडायचा, त्याचा प्रसाद आपल्या घरामध्ये सर्वांना द्यायचा आहे. पण एक लक्षात घ्या, हा नारळाचा आणि बदामाचा प्रसाद बाहेरच्या व्यक्तींना चुकूनही द्यायचा नाही. मनापासून श्रद्धा ठेवा, उपाय करून बघा आणि शुद्ध अंतःकरणातून देवांना मनापासून हाक मारा, सेवा करा, कष्ट कर्म चांगली करा आणि नवीन सेवेकरी घडवत चला, सेवेकरी घडवा. खरोखर तुम्हाला देव कशाचीच कमी पडू देणार नाही. देव नक्कीच तुमच्या मदतीला धावून येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.